याला जर कोणी चालवत असेल तर हा समाज चालवून राहिला. ही लोक चळवळ आहे. या लोक चळवळीला आता कोणी रोखू शकत नाही. मारी याडी, मारी भेनो, मार भाई, सगळा तो मोठ्या गाव असतो. तमेन हमेन सेन जरा जोशेमान तो काम करेच, पण होशेमान भी काम करेच। ई एक नजर आंदोलन फायनल छेनी, ई एक नजर आंदोलन फायनल छेनी, ये आंदोलन बास ते 6 साल खींचो लागेवाळ। ध्यान रखाड़ो, ई एक मिनट हमार समस्या सुटेवाळ छेनी। म घणे लोक को, अरे बात एक हाती मनक्या बोलो काई न बोलो काई फरक पडेवाळो छेनी। पण ध्यान रखाड़ो, आयेवाळे काळे माय एरिया ठरानताणी स्वतः सेवेन काम करो, काम करनताणी मनक्या गोळा करो, आणि आता ताणी भाषण भी करो। ई सिद्धांत छ, ई नियम छ, ई तत्व छ। कारण मार भाई पण सगळा सेन बोलतो, या देशातील काही मंत्र्यांनी आमच्याबद्दल ज्या वर्गणा केल्या, अरे या गोरपीठावर मी त्यांना वाद करतोय। नरहरी झिरवळकरांनी एक स्टेटमेंट दिला, मी त्यांच्या त्या स्टेटमेंटचा या ठिकाणी जाहीरपणाने निषेध करतो। अरे तू आम्हाला काय सांगतो की एखाद्या जातीमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि म्हणून मग तो शेड्यूल ट्राईब बनतो। झिरवळकर, तुमचा अभ्यास पूर्ण झालेला नाही। तुम्ही शासन प्रशासनामध्ये जाऊन बसला, तुमचा अभ्यास पूर्ण झालेला नाही। देशाचं संविधान वाचा, देशाच्या संविधानामध्ये आणि असे बिनडोक लोक त्या ठिकाणी जाऊन बसलेले आहेत। म्हणून इथला जो काही तमाम गोर बंजारा बांधव आहे, तो आज वेला, तो आज या ठिकाणी त्रस्त होताना दिसतोय। आणि म्हणून झिरवळकर, तुम्हाला सांगतो, अभ्यास करा। या देशाच्या संविधानामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे, पर्याप्त प्रतिनिधित्व। जर पर्याप्त प्रतिनिधित्व असेल तर या देशामध्ये आता म्हणजे कबीरदास महाराज या ठिकाणी बोलले, या देशामध्ये आम्ही 15 कोटीपेक्षा जास्त आहोत। जर 10% आमची लोकसंख्या असेल तर आमचं आरक्षण 10% असलं पाहिजे, कारण या देशाच्या समाज रचनेचा आधार हा जातीयता आहे। अलीकडच्या एका राष्ट्रवादीच्या त्या कार्यकर्त्यांनी, हा सन्मान्य सुप्रियाताई सुळे म्हणतात की आरक्षण हे आर्थिकतेच्या आधारावर असावं। काही तुमचा जर अभ्यास कमी आहे, आम्ही महिलांचा नितांत आदर करतो आणि आदर करून सांगतो तुम्हाला, ठणकावून जरा संविधानात अभ्यास करा। या देशाच्या समाज रचनेचा आधार जर जात असेल तर आरक्षण हे जातीच्या आधारावरच द्यावं लागेल, हे तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या। पहिले एक तर जात आपल्याला संपवावी लागेल, त्यानंतर आर्थिक निकषावर आपल्याला आरक्षण द्यावं लागेल। आणि म्हणून शासन आणि प्रशासनामध्ये बसलेल्या काही अर्धवट ज्ञानाच्या मंत्र्यांना, काही या शासन प्रशासनामधल्या लोकांना सांगायचं आहे की यानंतर खबरदार, उचलली चिमटी लावली टाळू असं होता कामा नये. नाही आता मोजमाप हा गोंड गोर बंजारा समाज घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मारी याडी, मारी भेनो, मार भाईबंद सगासेण गणगोतो. एक पुसदेर मक्केर माई जना गो, जना साटा काटेन याडी भेने जारी ती. ये लोक भिडी सर आपण त्याचा तमारा घणो विकास वेगो के लागो. अरे तम जो केरे विकास वेगो, साटा काटेन जाओ तो मारी याडी भेने जना, नक नक बेटी बेटान घर छोड़न, डोकरी डोकरा भरोसे घर छोड़न जावचा। आणि ढोरू ढांडेनी गळो पकडन रोवचा, मतलब असो छ की हमार जर लोक साटा काटेन चलगे तो जीवतो होटो आये रे गॅरंटी रेनी। अतरा मोट गलत हमारा ये देशे माई लोक करमेले छ। आणि ध्यान रखाडो, ये देशे माई आमदार है तो खासदार, मंत्री, प्रधानमंत्री, ये देश प्रधानमंत्री तमारो सेवक छ, ध्यान रखाडो, वो तमारो मालक छे रे। कारण तमार भेजे माई जे कमजोरी छ, वो कमजोरी जरा दूर करो। कारण मारी भेनो, मार भाई सगासेण गणगोतो, हमें देश माई कलम कसाई लोक पर्पजली मुद्दाम करनताणी हे जे कमजोर करेर काम करे। हमार वाले काळे माई भाटी डूबी जारी ती, लारे 25 साले माई भाटी पर काम चालू छ चळवळी माध्यमेती। हम छा कोण, वो वक्तेन भोग लगान जावा, जरा काही लोक तम समाज होटो ले जारे छो, जुनी वात शिकारे छो। अरे आज काई वात आवगी? आज ऊज वात आई छ तमारे ऊपर कि तम छो कसे पर्यंत शेड्यूल ट्राइब, शेड्यूल ट्राइब छो कसे पर्यंत सिद्ध करे पाड़े आओगे। हमार याडीरो जे बानो छ, आटी
मनक्या उभे लागते, वरे ते काय?
आणि हमार सण त्योहार जे ठरे ठरायचा, वो हम कराचा। कारण तम जर हरतालिका करियो, तो शेड्यूल ट्राइब आरक्षण मळेवाळो छेनी। ध्यान रखाडो। तम जर हरतालिका करियो, 16 सोमवार करियो, तो शेड्यूल ट्राइब आरक्षण मळेवाळो छेनी। गोरमाटी करन जगेर विये, तो मरियामार कोथळी तमार घरे रेई चाय, कोथळी माई कोडी रेई चाय, आणि वो कोथळी माई एक लकड़ी, एक हळदेर कांडी भी रही, हळदेर गांठ रही चाय, रपिया रही चाय, आणि माई सोनेर मरियामा रही चाय। ही तमार मूळ आयडेंटिटी छ। आणि सवार जर कौटुंबिक चौकशी, गृह चौकशी जर किदे, तो तमार घरे माई कतरा गोटी बेटे छ तमेन मालम छ। वो जर तम सवार जर जतन करियो तो तमेन शेड्यूल ट्राइब आरक्षण मळेवाळो छेनी। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो, ध्यान रखाडो, हाय मारे काळे माई बाने भणगत पडे रावचा। 25 साल हेट गोरू नगरी जायन तांडेर वाट कोनी दिटी, पण हमार याडी भेनेर बानो जुने पुराणो से लेगे रे। आणि से पोसलेगे, हमेन डुबायो काम किदे, पण उ सपनो एक चळवळीरो मुख्य नायक असना तेन कळो की कोनी, की मारो आज सवार काम करेवाळो छ। कारण मार भाई वर सगासेण करतो तो, ये से वाते वडीती तमेन हमेन जागृत रेन काम करणो लागेवाळो छ। कारण मार ये गोर पीठे परती या ते सरकारेन केणो छ की त्या 1688 मधली क्रांती, त्या 1789 फ्रेंच राज्यक्रांतीच्या वाटेला मला जाऊ देऊ नका. आम्ही नम्रपणे या ठिकाणी सांगतो, एक झेंडा आम्ही पांढरा हातात घेऊन चालतो, दुसरा झेंडा आमचा लाल मर्यामाचा हातात घेऊन चालतो. आणि पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे, तर लाल झेंडा हे क्रांतीचंही प्रतीक.